मित्रांनो, नागपूरमध्ये शिवसेना शिंदे गटाने Congress आणि Thackeray गटाला धक्का दिला आहे. माजी खासदार दत्ता मेघे यांच्या निकटवर्तीय कार्यकर्त्यांनी शिवसेना Thackeray गटात प्रवेश केला आहे. राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. माजी उपमहापौर रघुनाथ मालीकर, माजी नगरसेविका पुष्पा मालीकर, दिलीप माडावी, दुर्गा रेपाडे यांच्यासह Congress, राष्ट्रवादी, Thackeray गट, मनसे व इतर पक्षातील पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. माजी उपमहापौर आणि 6 माजी नगरसेवकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिंदे गटात प्रवेश केला. राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना म्हटलंय की शिवसेनेचे नगरसेवक महानगरपालिकेत निवडून आलेच पाहिजेत. आज ज्या नेत्यांनी प्रवेश केला तेच नव्हे तर अजूनही अनेक जण माझ्या संपर्कात असून लवकरच पक्षात दाखल होणार आहेत. नागपुरामधील ही राजकीय घडामोड शिवसेनेच्या ताकदीत भर घालणारी आहे. याचा आगामी महापालिका निवडणुकीच्या समीकरणावरही मोठा प्रभाव पडू शकतो. त्यामुळे नागपूरच्या राजकारणात शिंदे गट आक्रमक पवित्र्यात दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.